हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. तर जे लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगते की आपल्या ह्या चॅनलवरती छान छान recipes, food vlog, travel vlog आणि लाईफस्टाईल किंवा काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असे येत असतात. मग बेसिकली जे सगळं मला आवडतं, जे मला जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती नवीन असेल तर please do consider subscribing. Informative video तर हा व्हिडिओसुद्धा इन्फॉर्मेटिव्हच आहे, म्हणजे त्याच कॅटेगरीमध्ये जातो असं आपण म्हणू शकतो. तर हा व्हिडिओ आहे होळीबद्दल. आत्ता होळी येतच आहे किंवा कदाचित हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघत असाल तोपर्यंत होळी आलेलीही असेल. तर होळीवरतीच हा व्हिडिओ आहे. म्हणजेच अगदीच होलिका दहनवरती मी नाही बोलणार आहे किंवा ती स्टोरी मी तुमच्यासोबत आत्ता नाही शेअर करणार आहे, बट ऑफकोर्स होळी संदर्भातच हा व्हिडिओ आहे. तर without wasting any time let's get started. होळी ना हे आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने साजरी केली जाते, खूप थाटामाटात ही साजरी होते. पण माझ्या अशा लक्षात आलेलं आहे की कोकणामध्ये स्पेशली होळीचा जरासा काय म्हणतो आपण तो उत्साह असतो तो थोडा जास्त असतो. कारण मी खूप आधीपासून पाहत आले की गणपती, गणेशोत्सव आणि शिमगोत्सव आपण म्हणूया होळीला, ह्या दरम्यान ना बहुतेक जण जे कोकणातले आहेत ते आपलं मुंबईच्या ठिकाणाहून किंवा जिथे ते कामाला आहेत त्या ठिकाणाहून कोकणात आवर्जून जातात. तर मग मला प्रश्न पडायचा की होळी तर 2 दिवसाचीच आहे किंवा जस्ट होळी पेटवायची आहे, दुसऱ्या दिवशी रंगपंचमी खेळायची आहे, तर त्यासाठी इथून तिथे कशाला म्हणून लोकं जात असतील किंवा माझे फ्रेंड्स आहेत किंवा आजूबाजूचे लोक आहेत, तर मला नेहमीच हा प्रश्न पडायचा. बट आता सिन्स माझं लग्न झालं आणि लग्नानंतर माझं सासरसुद्धा कोकणच आहे, सो ह्याबद्दलची माझी क्युरिओसिटी अजून वाढली आहे. आणि मग मी त्याच्याचबद्दल थोडंफार काय म्हणतात आपण सर्चिंग चालू केलं होतं की नेमकं हे कशामुळे आहे किंवा एवढा उत्साह किंवा एवढं असं तिथे काय वेगळं आहे, लोकं इथून तिथे जाणं प्रिफर करतात. सो हे सगळं सर्चिंग करत असताना मला काही गोष्टी समजल्या, त्या मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. Without wasting any time let's get started. तर कोकणामध्ये साधारणतः हा शिमगोत्सव आहे हा 1-2 दिवसांचा नसून तो बऱ्यापैकी आठवडाभर साजरा केला जातो आणि वेगवेगळ्या दिवसाचं ह्याचं वेगवेगळं महत्त्व आहे. तर आता मी तुमच्यासोबत मला जेवढं समजलं आहे किंवा जेवढं मला माहीत झालं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. शिमगोत्सवाचा पहिला दिवस म्हणजेच देवहोळी. तर देवहोळी म्हणजेच काय की जी गावाची जी ग्रामदैवत आहे तिची palkhi निघते. तर ही palkhi खूप छान बघण्यासारखी असते, खूप छान पद्धतीने सजवलेली असते.
एकदम मस्त ती काय म्हणतात त्याचं रूप आलेलं असतं. त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या देवीचे आपले रूपं ठेवलेली असतात, खूप छानच वाटतं. आणि वाजत गाजत ती palkhi गावाच्या चावडीच्या ठिकाणी आणली जाते. त्या चावडीच्याच जागेवरती तिथले पुढचे सगळे कार्यक्रम पार पडतात आणि ती ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत आणलेली जाते. आणि बरेचसे लोक अगदी त्याला नाचवतात, म्हणजे खांद्यावर घेतात, कोणी डोक्यावरती घेतात, कोणी चार जण मिळून त्याला नाचवतात. पण हा एक गोष्ट आहे की ही जी palkhi आहे ना, ही एकदा जेव्हा आपल्या देवळातून बाहेर निघते ना तर त्याच्यानंतर त्याला खाली ठेवायचं नसतं. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या पद्धतीने त्याला नाचवत असतं, खेळवत असतं किंवा अगदी हा उत्साहात ते लोक ती palkhi आणतात आणि ती गावाची जी चावडीची जागा आहे तिथे आणून ठेवतात. दुसरा दिवस म्हणजेच dhulivandan. dhulivandan हा दिवससुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ह्या दिवशी ना काय असतं की गावकरी सुपारीची झाडं किंवा आंब्याची झाडं त्याची लाकडं तोडून आणतात. तर अगदी लाकडं तोडायला जाताना आणि तोडून आणतानासुद्धा वाजत गाजत ते लोकं जातात, म्हणजेच अगदी छान मिरवणूक वगैरे निघते. खूप छान उत्साहात गावकरी हे सगळं काम करत असतात. बरं, ही लाकडं जी तोडून आणली जातात तर ती कुठे आणतात, तर ते जिथे palkhi ठेवलेली आहे किंवा जी चावडीची जी जागा आहे तिथेच एक मोठा मोठा खड्डा खोदला जातो आणि त्याच्यामध्ये ते रोवतात आणि त्याच्या अवतीभोवतीना छान असं गवत वगैरे लावतात आणि मस्त त्याला हार तुरे लावून एकदम सजवली जाते. तर नैवेद्य म्हणून छान मस्त गरमागरम अशी खमंग पुरणपोळी त्याला दाखवली जाते. त्यानंतर त्या होळीमध्ये नारळ सोडला जातो आणि मोठ्याने बोंब मारून शिमगा करून ही होळी पेटवली जाते. उत्सवाचा जो तिसरा दिवस आहे ते म्हणजे rombat. तर rombat म्हणजेच काय, या दिवशी shankasuraची पूजा होते. shankasur तसं म्हटलं तर आपण राक्षसच म्हणतो त्याला, बट कोकणामध्ये खास करून shankasuraची पूजा केली जाते. तर shankasuraचं जर रूप तुम्ही बघितलं ना तर अगदी काळं कुट्टं असतं, डोक्यावरती जी टोपी असते ती सुद्धा शंखाच्या रूपामध्ये असते, कमरेवरती घुंगरू बांधलेले असतात आणि हातामध्ये वेठी असते. तर वेठी म्हणजे काय, चाबकाचाच प्रकार किंवा चाबूकच आपण त्याला म्हणू शकतो. तर असं मानलं जातं की त्या वेठीचा, त्या चाबकाचा जे मार खातात ना ते त्यांची रोगराईपासून सुटका होते, तर अशी मान्यता आहे. त्यानंतर येते ती म्हणजे panchami. panchami हा शिमगोत्सवाचा शेवटचा दिवस आहे असा मानला जातो. तर ह्या दिवशी ना गावकरी वेगवेगळे खेळ खेळतात, वेगवेगळे अधिक मुखवटे लावतात, त्यानंतर खेळ खेळले जातात आणि प्रत्येक घरात ते जाऊन ना शोभये मागतात. तर शोभये म्हणजे काय की दान स्वरूपातले पैसे. आणि नाचत गाजत पुन्हा ती palkhi घेऊन जातात आणि palkhi घेऊन जातात गावाच्या प्रत्येक घरामध्ये ही palkhi नेली जाते. तर असं मानलं जातं की देव आपल्या घरी भेटीलाच येतात असं इथल्या गावकऱ्यांची मान्यता असते. त्यामुळे छान छान नैवेद्य पक्वान्न बनवली जातात आणि ती त्या पालखीला दाखवली जातात. आता देवच आपल्या घरी आलेत म्हटल्यावरती छान छान नैवेद्य दाखवला जातो, त्यांची पूजा केली जाते किंवा ओटी भरली जाते. तर आपापल्या परीने सगळेजण त्यांची सेवा करतात. तर आता आपण म्हणतोय की panchami हा शेवटचा दिवस आहे, पण मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे कोकणामध्ये बरेच दिवस म्हणजे अगदी 10 ते 12 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. तर हे महत्त्वाचे दिवस आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली. ते जे पुढचे दिवस आहेत त्याच्यामध्ये काही कोळी बांधव आहेत ते आपल्या नावेची पूजा करतात. समुद्र किनाऱ्यावरती नाव असते तर त्याची पूजा केली जाते आणि त्या दिवशी घरातून पहिले बाहेर पडण्याचा मान हा स्त्रियांना दिला जातो. तर अशा पद्धतीने पुढचे जे दिवस आहेत ते सुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. जे सुरुवातीचे 5 दिवस होते अगदी panchami पर्यंत, त्याबद्दलची मी माहिती तुमच्यासोबत शेअर केली जी मला समजली होती. तर याहूनही जास्त काही माहिती तुम्हाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मला नक्कीच वाचायला आवडेल. आणि येस, आता हा व्हिडिओ येईपर्यंत कदाचित होळी आलेलीच असेल, तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. A very happy Holi to all of you. Basically Holi हा जो सण आहे हा आपण कशासाठी साजरा करतो, तर ते जे होलिका दहन आहे त्याच्यामध्ये आपली जी काही निगेटिव्हिटी आहे, कोणाबद्दलचा राग असेल, द्वेष असेल, ते सगळं आपण त्या होलिकामध्ये दहन करून टाकतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करण्याचा प्रयत्न करतो. आणि ऑफकोर्स त्याच्या दुसऱ्या दिवशी जे येतं ते म्हणजे रंगपंचमी, dhulivandan. तर धुलीवंदनाला जे आपण कलर्स एकमेकांना लावतो किंवा खेळतो आपण होळी वेगवेगळ्या कलर्सने, त्याचप्रमाणे ते तुमचंही आयुष्य ते छान छान कलर्सने भरून यावं अशीच माझी इच्छा आहे. तर येस, आता ह्या चांगल्या चांगल्या पॉझिटिव्ह नोटसोबत मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. A very happy Holi to all of you. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.